ओम नमो भगवते वासुदेवाय. अध्याय नववा, ब्रह्मदेवाचे भगवद्धाम दर्शन व चतुश्लोकी भागवत. श्री शुकदेव परीक्षितास सांगतात, जैसे स्वप्नात पाहिलेल्या पदार्थाशी कोणताही संबंध नसतो पाहणाऱ्याशी, तरीही विविध रूपे धारणाऱ्या वस्तूंच्या गुणाशी रममाण होतो स्वप्नात तो, तैसे आत्म्याचा संबंध केवळ स्वमायेशी, काहीही संबंध नसतो दृश्य पदार्थाशी. कारण ज्ञानस्वरूप आत्म्याचे पृथकत्व असे देहाशी, हे जाण तू परीक्षिता. पुरुष विविध रूपांचा भासतो, जेव्हा विविध रूपे घेतलेल्या मायेच्या गुणात रमतो, हे मी व हे माझे ऐसे मानतो मोहित होऊनी. ऐसा मोहभाव त्यागून तो होई संपूर्ण उदासीन, तेव्हाच होईल आत्मतत्वाचे ज्ञान, सांगेन जे मी तुला. श्रीमद भगवद्गीतेत भगवंत स्वतःच म्हणतात, न जायते म्रियते वा कदाचिन् नायं भूत्वा भविता वा न भूयः, अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणे न हन्यते हन्यमाने शरीरे. माऊली यावर म्हणतात, जैसे स्वप्ना माझी देखिजे ते स्वप्नीची साच आपजे, मग चेऊनिया पाहिजे तव काही नाही. तैसी हे जाण माया तू भ्रमत आहासी वाया, शस्त्रे हाणितलिया छाया जैसी आंगीन रूपे. का पूर्ण कुंभ उलंडला तेथ बिंबाकारू दिसे भ्रंशला, परी भानू नाही नासला तयासवे. ना तरी मठी आकाश जैसे मठाकृती अवतरले असे, तो भंगलिया आपैसे स्वरूपची. तैसे शरीराच्या लोपी सर्वथा नाशू नाही स्वरूपी, म्हणून तू हे नारोपी भ्रांती बापा. जैसे एखाद्या शस्त्राने देहाच्या सावलीला मारले तरी देहामध्ये शस्त्र घुसत नाही. जैसे माठामध्ये आकाश माठाच्या आकाराचे झालेले दिसते आणि माठ तोडल्यानंतर ते सहजच स्वरूपामध्ये लीन होते. जैसे पाण्याने भरलेला घडा पालथा केल्यानंतर त्यातील सूर्याचे प्रतिबिंब नाहीसे झाल्यासारखे वाटते, परंतु सूर्यास काहीही होत नाही. तसेच शरीराचा नाश झाल्यानंतर आत्म्याचा नाश कदापिही होत नाही.
त्रैलोक्याचे परमगुरु आदिदेव जन्मस्थान कमळावर बैसोनी ब्रह्मदेव विश्वरचनेविषयी ठेवती चिंतेचा भाव ज्ञानदृष्टी प्राप्त नाही म्हणून. ब्रह्मदेव चिंताक्रांत जेव्हा असती, प्रलयकालीन समुद्रातून दोन अक्षरे प्रगटती, ती त व प ऐसी ऐकू येती. महात्मे या तपालाच अधनांचे धन मानती. ब्रह्मदेवानी हा शब्दोच्चार ऐकूनी कोठून आला हे पाहण्या पाहिले चारी दिशांनी, कोणीच दिसले नाही म्हणून मी तप करावा ऐशी आज्ञा मानिली. तप करावा ऐसा निश्चय करूनी त्यातच आपले हित मानूनी प्राण मन कर्मेंद्रिय ज्ञानेंद्रिय अधीन ठेवूनी एकाग्र चित्ते घोर तपश्चर्या आरंभिली. ब्रह्मदेवाच्या तपस्येने प्रसन्न होऊन भगवंताने दिले आपुल्या रूपाचे दर्शन, आत्मतत्वाचे होण्या ज्ञान परमसत्य वस्तूचा उपदेश केला. भगवंत प्रसन्न होती, ब्रह्मास वैकुंठ लोक दाखविती. वैकुंठाची अलौकिक कीर्ती भगवद्धाम पाहुनी ब्रह्माचे डोळे दिपती. सर्वश्रेष्ठ असे वैकुंठ लोक, ज्याच्या पलीकडे नाही दुसरा लोक, कोणतेही क्लेश मोह भय नाही येथ, आत्मवेत्ते ज्ञानी स्तुती करती. येथे रज तमगुण नाही आणि याने मिश्र सत्वगुण पण नाही. काळाचा प्रभाव चालत नाही, माया पाय ठेवू शकत नाही. पार्षद जे वाढविती भगवंताची कीर्ती, ज्यांचे शरीर उज्ज्वल श्यामवर्णी, दिव्य तेज कमला समान नेत्र कोमलतेची मूर्ती देवदानवांनी पूजलेले. ऐसे पार्षद वैकुंठी वसती, तेजस्वी रत्नजडित सुवर्णांची आभूषणे धारण करती, कानी कुंडले मस्तकी मुकुट धारण करती आणि गळ्यात माळा. चमकणाऱ्या विजेसमान ढगांनी आकाश दिसते जैसे शोभूनी, तैसे दिव्य तेजोमय महात्म्यांच्या विमानांनी सर्वत्र सुशोभित वैकुंठ. लक्ष्मी सुंदर रूप धारण करती, अनेक विभूतींद्वारे भगवंताची चरणसेवा करती, झोपाळ्यावर भगवत लीला गाती, तेव्हा भ्रमर करती लक्ष्मीचे गुणगान. भगवंताचे स्वरूप यज्ञपती विश्वपती, सुनंद नंद प्रबळ अर्हण पार्षद सेवा करीती, भक्तांचे रक्षण करते लक्ष्मीपती, ब्रह्मदेव पाहती त्या दिव्य लोकात. अद्वितीय ऐशा वैकुंठधामात वास करणाऱ्या भगवंताचे स्वरूप तर अलौकिकच असणार. त्या भगवंताच्या स्वरूपाचे वर्णन पुढील भागात ऐकू.
हरि ओम तत्सत्.